ठाणे बोरिवली मार्गावरील नवीन बोगदा मुल्लाबागऐवजी सत्यशंकराच्या भिंतीपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आल्याने येथील रहिवाशांनी समाधान व्यक्त केले आहे. नागरिकांना होणारा वाहतूक कोंडी, धूळ आणि ध्वनी प्रदूषणाचा त्रास या निर्णयामुळे कमी होणार असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांनी हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल रविवार दिनांक पंधरा जून रोजी खासदार म्हस्के यांचा मुल्लाबाग येथील ठाणे बोरिवली ट्विन टनल प्रकल्प बाधित पीपल असोसिएशनतर्फे आभार मानत सत्कार केला आहे. सत्काराला उत्तर देताना खासदार नरेश म्हस्के यांनी हे श्रेय आमचे नसून जनतेच्या पाठपुराव्याचे असल्याचे सांगत हा लढा येथील रहिवाशांनी जिंकला आहे. रहिवाशांचे अभिनंदन करत आम्ही सदैव रहिवाशांसोबत असल्याची ग्वाही खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
आणि लोक ठरवतील की हे कुणाच्या पाठिंब्याने झालं, कोण पाठीमागे होतं. तुम्ही सांगू नका की बाबा हे कुणामुळे झालं, कशामुळे झालं, कुठल्या पक्षामुळे. शेवटी लोक आहेत, नागरिक आहेत आणि नागरिकांना अडचण येऊ नये. म्हणजे शिंदे साहेबांच्या भाषेत जर बोलायचं की ठीक आहे, मी लोकांचा प्रश्न सोडवतोय, लोकांसाठी हा रस्ता करतोय, परंतु हा रस्ता करत असताना माझ्या त्या ठिकाणी जी लोकं राहतात ते माझेच नागरिक आहेत, त्यांना त्रास होता कामा नये याची काळजी घेणं पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांनी पण सांगितलं. मला माहिती आहे की आता हा जेव्हा रोड बनेल त्यानंतर श्रेय घ्यायला सगळे येणार आहेत, परंतु हा जब हा जेव्हा हा प्रपोजल आला त्या या भागामध्ये, अरे वो तो एकनाथ शिंदे यहाँ के पालक मंत्री है, उनका डिपार्टमेंट है, एम एम आर डी है, तो यही लोग कर रहे हैं, हमारा क्या है, हमारा क्या लेना देना है, ये उनकी जवाबदारी है. अशा पद्धतीच्या चर्चा सुद्धा या ठिकाणी होत्या. मी नाही म्हणत नाही. बघा, पालकमंत्री एकनाथ शिंदे साहेब आपल्या ठाण्याचे आहेत, आपल्याला अभिमान आहे. मी तुम्हाला सांगतो की ठाणं बदलतंय. जे मी नेहमी म्हणतो, इंटरनल रेल्वेचं काम, मी गेल्याच आठवड्यात माझी मीटिंग झाली, आपल्याकडून जाणार आहे इंटरनल रेल्वे, जी दोन स्टेशनला जोडणारी आहे. भूमिगत त्याची जे नवीन येणारं स्टेशन ठाणा स्टेशन, त्याचंही काम जोरात चालू आहे. जुनं भुयाग भुयारी असं ते तळ असणार आहे, आपल्या भागातनं जाणार आहे. त्याच्यानंतर हिरानंदानी इस्टेटपासून दोन्ही स्टेशन, जे नवीन स्टेशन जे आमच्या मनोरुग्णालयाच्या शेजारी होतं आहे त्या ठिकाणी ती जोडली जाणार आहे, तिथून जुन्या स्टेशनला जोडली जाणार आहे. म्हणजे जो अर्धा आणि एक एक तास तुम्हाला जो लागणार आहे स्टेशनला जाणारा, किंवा जर नौपाड्यात जायचं असेल किंवा स्टेडियमच्या इथे जायचं असेल, बाळकुमला जायचं असेल तर पाच आणि दहा मिनिटात तुम्ही पोचणार आहात. जवळजवळ चौदा हजार करोड रुपयाचा प्रोजेक्ट आहे. पहिली चौदाशे करोडची निविदासुद्धा म्हणजे वागळे इस्टेटपासूनची जी काही आहे, मी गेल्याच दोन दिवसापूर्वी त्याची आढावा बैठक ती सुद्धा निघालेली आहे. एक बाळकुमपासूनचा जो शेवटचा सी आर झेडमध्ये बाधित काही गोष्टी तीन महिने त्याचं परमिशन मिळाल्यानंतर ती सुद्धा निघेल. ह्या सर्व गोष्टी इंटरनल जो काही मेट्रो की इंटरनल रेल्वे म्हणतोय, हे भारतामध्ये जर एकमेव शहरात ती तयार होते ते म्हणजे ठाणे शहर आहे. मी त्या अर्बन सिटी आणि हाऊसिंग जी सेंट्रल गव्हर्नमेंटची कमिटी आहे त्याचा स्थायी समितीचा सदस्य आहे. त्यामुळे फक्त ठाणे शहरामध्ये इंटरनल मेट्रो जी आहे ती.
किनारपट्टी भागात समुद्राला मोठे उधाण आल्याने रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट दिला आहे. सलग तीन दिवस किनारपट्टी भागात मुसळधार पाऊस कोसळत असल्यामुळे जून महिन्यातील पौर्णिमेनंतरची सर्वात मोठी भरती आली आहे. त्यामुळे चार मीटर उंचीच्या लाटा किनारपट्टी भागात धडकत आहेत. तर हवामान खात्याने किनारपट्टीवर राहणाऱ्या नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. पनवेलमध्ये कामोठे येथे शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनंत गीते यांच्या नेतृत्वात पदाधिकारी मेळावा पार पडला. यावेळी मिशन पनवेल महानगरपालिका म्हणत मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी आगामी स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन देखील करण्यात आले. यावेळी अनंत गीते यांनी मार्गदर्शन करताना म्हटलं, महापालिका निवडणूक लढवण्याचा निर्णय उद्धव ठाकरेंनी घेतला असून त्यांच्या आदेशानेच पनवेलमधील कार्यकर्त्यांचा हा मेळावा संपन्न झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असल्यामुळे जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी देण्याचा प्रयत्न देखील केला जाईल, असेही अनंत गीते यांनी नमूद केले आहे.
प्रसाद भोईर, शिरीष घरत, अवधेश शुक्ला, वावळ, माझे जुने सहकारी चव्हाण, व्यासपीठावरील शिवसेना, महिला आघाडी आणि युवा सेना या सर्व संघटनांचे सन्माननीय पदाधिकारी.
गेल्या आठवड्यात येवला तालुक्यातील गवडगाव येथे झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे घराचे पत्रे उडून भिंती कोसळल्या आणि शेतकरी गंगाराम भागवत यांचं कुटुंब गंभीर जखमी झालं. आज मंत्री छगन भुजबळ हे येवला दौऱ्यावर आले असताना नुकसानग्रस्त घराची आणि जखमींची विचारपूस करण्यासाठी गवडगाव येथे पोहोचताच मुसळधार पावसाला सुरुवात झाली. या पावसात भुजबळांनी घराची पाहणी करून जखमी झालेल्या भागवत कुटुंबाची विचारपूस करत धीर दिला. पुन्हा घर बांधण्यासाठी घरकुलातून प्रयत्न देखील केले जातील असे आश्वासनही यावेळेला भागवत कुटुंबाला दिले आहे.
आणि आपण पाहिलं आता सुद्धा फार मोठा पाऊस सुरू आहे आणि याच्या अगोदर तर मी इथे जिथे आलो आहे त्याच्या शेजारील जे आहे घर, त्याचे पत्रे वगैरे जे आहेत पडले, भिंती पडल्या, त्यातून काही हे जे आमचे जे आजोबा आणि आजी आहेत त्यांच्या डोक्याला मार बसले, त्यांच्या डोक्यावर त्या विटा दगड पडले, त्यांच्या नातवाच्या पाठीवर मोठा दगड पडला.
तर तिघेही जे आहे खरं म्हणजे जे आहे झोपून आहेत, आपण पाहिलं आजारी म्हणजे जखमी आहेत. आणि आजोबा पण म्हणतात की अशी अशा हवेचा एवढा जोर माझ्या आयुष्यात कधी पाहिला नाही, एवढी प्रचंड हवा हो त्यावेळेला वादळासारखी आला आणि पाऊस आला आणि त्यामुळे हे सगळं झालं. आता हे हे आपण एक ठिकाणी पाहतो, असं अनेक ठिकाणी ज्या राज्यामध्ये झालं असेल, आमच्या इथे तर अनेक ठिकाणी झालेलं आहेच. परंतु जे शा सरकारी अधिकारी आणि आमचे कार्यकर्ते ह्या सगळ्यांची माहिती घेत आहेत आणि त्या त्याप्रमाणे आपल्याला कुठे कुठे काय काय करता येईल, कुठे आपल्याला त्यांना घरकुल देता येईल, कुठे आणखीन काही मदत करता येईल, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत नक्की. तूर्त जे आम्ही विचारलं आमच्या कार्यकर्त्यांना, तर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की ठीक आहे की टाके वगैरे पडलेले आहेत, पण त्यांना आराम करू द्या, ते बरे होतील. तर त्यामुळे आज नाहीतर मग त्यांना आपण नाशिकला किंवा इतर ठिकाणी नेलं असतं ज्यांना जा मार लागलेला आहे जखमी. पण तूर्त ते म्हणतात तशी काही आवश्यकता नाही आहे, त्यांना आराम करू द्या.